साधा माणूस म्हणून ओळख असलेले बुलढाण्याचे माजी आमदार आणि बुलढाणा निवासी harshwardhan sapkal यांची महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी अखिल भारतीय congress कमिटी अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी निवड केली आहे. या निवडीनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये congress पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत जळगाव जामोद येथे आनंद व्यक्त करत मोठ्या प्रमाणावर फटाके फोडून फटाक्याची आतिषबाजी केली व नियुक्तीचा जल्लोष साजरा केला. यावेळी मोठ्या प्रमाणावर जळगाव जामोद मतदारसंघातील congress पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विदर्भ लोक न्यूज मुख्य संपादक संतोष कुलथे, बुलढाणा.
एक महत्वाची आणि आनंदाची बातमी की अखिल भारतीय congress कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष खरगे साहेबांनी काल बुलढाणा जिल्ह्याच्या सुपुत्राला एक महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचं मुख्य पद, प्रदेश अध्यक्षाच्या पदाचा मान या ठिकाणी दिला. त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी राहुलजी गांधी, खरगे साहेब, वासनिक साहेब या सर्वांचं आम्ही मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी हर्षवर्धन दादा यांना महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचं अध्यक्षपद दिल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि congress पक्षाने हे दाखवून दिलं की सर्वसामान्य कार्यकर्ता प्रदेश congress कमिटीचा अध्यक्ष या ठिकाणी होऊ शकतो. ही लोकांमध्ये एक, एक संदेश गेला की congress च एक, एक असा विषय आहे, congress हा एक पक्ष आहे की तो सर्वसामान्य त्या, सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय देऊ शकतो आणि त्या न्यायाच्या पद्धतीनं आज या ठिकाणी harshwardhan sapkal यांचं या ठिकाणी प्रदेश congress कमिटी म्हणून नियुक्ती झालेली आहे. मनापासून त्यांचं आम्ही जळगाव जामोद मतदारसंघाच्या वतीनं त्यांच्या, त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्या पद्धतीनं पक्षाने जी त्यांना जबाबदारी दिली त्या जबाबदारी त्यांनी पार पाडावी चांगल्या प्रकारे, अशा प्रकारची, अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्या, त्यांच्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो.
विदर्भासह महाराष्ट्रातील तसेच संपूर्ण देशभरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, ऐतिहासिक, कृषीविषयक, गुन्हेगारी संदर्भातील तसेच मनोरंजनात्मक व सिनेसृष्टीतील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी विदर्भ लोक न्यूज चॅनलला आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बातम्या किंवा जाहिरातीसाठी संपर्क करा.